तब्बल 19 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सोमय्या विद्या मंदिर, सावळीविहीर, लक्ष्मीवाडी येथील इयत्ता 10वी 2006-7 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेला स्नेह मेळावा अत्यंत उत्साहपूर्ण आणि भावनिक वातावरणात पार पडला. जुन्या शाळेच्या आठवणी, शिक्षकांवरील प्रेम आणि बालमित्रांच्या भेटीतून शालेय जीवनाचा तो सुवर्णकाळ पुन्हा उजळला. स्नेह मेळाव्याची सुरुवात पारंपरिक पद्धतीनं गुरूंच्या सन्मानानं झाली. शिक्षकांवर पुष्पवर्षाव करून त्यांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी शाळेतील मान्यवर शिक्षक छायाताई देशपांडे, ST Khaladkar, SV Ghane, Vikas Sathe, Teke madam आणि BT Khaladkar यांचा विशेष सत्कार करण्यात आला. दिवाळी सुट्टीसाठी गावी असलेले शिक्षक मारुती धायतडक सर यांनी ऑनलाईन सहभागी होत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. यानंतर उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपला परिचय देत सध्या कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहेत याबद्दल सांगितले. काही जण माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात, काही शिक्षण क्षेत्रात, तर काही जण उद्योग व्यवसायात यशस्वी वाटचाल करत आहेत. प्रत्येकानं शाळेतील शिस्त, मस्ती, स्पर्धा, दंड, स्नेहसंमेलन, पहिला बाक, सुट्टीतील खोड्या या आठवणींनी कार्यक्रमात हशा आणि अश्रू दोन्ही आणले. तो काळ पुन्हा मिळाला नाही, पण आज त्या दिवसाचा सुगंध पुन्हा जाणवला, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. माजी विद्यार्थी उमेश सांगळे यांनी सुंदर कविता सादर करत संमेलनाचं अनुमोदन केलं, तर सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना फेटे बांधण्यात आले. प्रमुख अतिथी छायाताई देशपांडे यांनीही आपले भावनिक विचार मांडत, तुम्ही मला या कार्यक्रमाला बोलावलं ही माझ्यासाठी सर्वात मोठी भेट आहे, असं सांगितले. यानंतर त्यांनी त्यांच्या आवडत्या गाण्याच्या सुरेल सादरीकरणानं उपस्थितांना अक्षरशः मंत्रमुग्ध केलंय.
तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली. ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली. इथं कुणी आसपास ना, डोळ्यांच्या कोनात हास ना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहोर खोल ना. तू लग बग जाता माग वळून पाहता, वाट पावलात अडखळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली.
उगाच भुवई ताणून फुकाचा रुसवा आणून, पदर चाचपून हातान होठ जरा दाबीशी दातान. हा नाद जीव घेणा खोटा खोटाच बहाणा, आता माझी मला कोण कळले. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळले. ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु डाव्या डोळ्यावर पट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या वनात नागिण सळसळले. आणि असेच बोलवत राहा एवढी मी प्रार्थना करणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची की आम्ही दरवर्षी म्हणजे फेब्रुवारी साधारणपणे किंवा दिवाळी झाल्यानंतर फेब्रुवारी मार्चमध्ये गोदावरी शुगर मिल्सचे कामगार आणि आपल्या शाळेचे विद्यार्थी यांचं एकत्र स्नेहसंमेलन घेत असतो. हे 7वं वर्ष आहे. पुण्याला झालं, निगडीला झालं, औरंगाबादला झालं, नाशिकला झालं, मालपाणी रिसॉर्टला झालं, 3 शिर्डीला झाले, एक इथं साईमायात आत्ता झालं होतं मागच्या वर्षी. तर आता उद्या परवा माझ्याकडे मीटिंग आहे, नाशिक नगर, संगमनेर आणि पुण्याहून येणार आहेत मुलं. तर त्या मीटिंगमध्ये तारीख ठरणार आहे. तर त्या तारखेला आम्ही तुम्हाला कळवूच. आता मने आहेच इथं, तर मने आहे, पाठक आहे आणि जवळ जी जी मुलं आहेत त्यांना आम्ही कळवू. त्या दिवशी तुम्ही या. साधारण मुलांचं असं म्हणणं असतं की तुम्ही खूप जुने जुने म्हणजे स्थापनेपासूनची लोक आम्ही बोलवतो. अरे तुम्ही तुमचा ग्रुप करून बसा म्हटलं, तुम्ही काय जुने नवे नाही, आता 30-30 वर्ष झाली शाळा सोडून तुम्हाला, तुम्ही पण जुनेच झालेले. तेव्हा तुम्ही त्या स्नेहसंमेलनाला सगळ्यांनी यावं अशी माझी त्या आमच्या ग्रुपतर्फे, आमचा 450 लोकांचा ग्रुप आहे, म्हणजे व्हॉट्सअप ग्रुप हा, आणि तेवढे 250 275 लोक तरी दर गेट टुगेदरला जमत असतात. आम्ही एवढ्यांचं नियोजन करतो. मागच्या वेळच्या आत्ता वर्षाला काहीतरी 4 सालचं झालं होतं, त्यावेळेला धायतडक सर मला म्हणाले की समीर शेठ म्हणाले स्थापनेपासून ते 24 पर्यंतची सगळी मुलं बोलवा आणि त्या कोण मॅडम अरेंज करतात त्यांना बोलून मीटिंग आपण सरांनी अजून काही बोलवलेलं नाही मला, त्यामुळे आम्ही आमचं गेट टुगेदर करणार आहोत साईमायामध्ये. बरं का. लोकांना साईमायाचं का आकर्षण आहे तर शाळा बघायला मिळते, इथं यायला मिळतं, कॉलनीत त्यांची घरं पडकी का असेना पण ती बघायला मिळतात आणि हा परिसर पुन्हा एकदा त्यांच्या दृष्टीने जीवित होतो. म्हणून त्यांचं चाललं की ताई नाही तिथंच घ्या तुम्ही, शिर्डीला वगैरे काही घेऊ नका. तर त्यांची तारीख मी तुम्हाला कळवते आणि त्यानुसार तुम्ही तिथं यायचं. दुसरी गोष्ट, आमचं खरोखरी मी खळदकर सरांना नेहमी म्हणत असते की आमचं खरीच नशीब चांगलं आहे.
तुमच्यापेक्षा आमचं नशीब चांगलं आहे, कारण माझी सुद्धा मी 17व्या वर्षी लागले या शाळेत. हो, मी सुद्धा D.Ed झाले आणि लागले होते 17व्या वर्षी. नंतर BA B.Ed MA सगळं मी एक्सटर्नल केलं. त्यावेळेला म्हणजे नोकरी करणं आवश्यक होतं म्हणून मी लागलेले होते. आणि त्यावेळेला आम्ही जरा नाटकात वगैरे कामं करायचो. इथं नाट्यमंडळ होतं, गाण्याचे वगैरे प्रोग्राम व्हायचे नेहमी. खूप मोठे मोठे सुंदर सुंदर कार्यक्रम इथं झालेले, त्या सगळ्यात आम्ही असायचो. म्हणून मग ते अग्निहोत्री म्हणून मॅनेजर होते, ते टांगसाळे सर प्रिन्सिपल होते, त्यांना म्हणे छायाला घेऊन टाका शाळेत, चांगली आहे ती जरा. त्यामुळं हे गॅदरिंग वगैरे आम्ही सुरू केलं होतं. त्यामुळं तुमच्यापेक्षा म्हणजे घाणे सरांच्या बरोबर माझं खरं प्रेम शाळेवर आहे, खरं सांगते तुम्हाला मी. आता हे खूप रहदारी वाढली म्हणून, नाही तर माझ्या घरात ढोल आणि ताशे कांबळे सर होते तेव्हा जास्त मोठ्या प्रमाणात होतं. आताही वाजत असतील, पण ते ऐकू आले की मला घरात खूप रडू यायचं. पण आता ते काही ऐकू येत नाही, कारण रहदारी खूप वाढलेली आहे इथे. पण शाळेवरती अतीव प्रेम आहे आमचं. मी, दीक्षाताई आणि मालशे सर आम्ही तिघही या शाळेचे विद्यार्थी आहोत. म्हणून शाळेच्या भिंतीवर कोणी रेगोटी मारली तरी आम्हाला संताप व्हायचा खूप, कारण ही शाळा आमची होती. आणि त्यामुळं माझं खूप अतीव प्रेम आहे. आणि दरवर्षी मी गेट टुगेदरला ह्या शाळेत असतेच. तेव्हा तुम्ही पुढच्या वर्षी मोठं कराल तेव्हा आम्हाला बोलवाच, आम्ही येऊच सगळेजण. बर, आणि आम्हाला बोलवल्याबद्दल खरोखरी आभारी आहोत आणि धन्यवाद.
कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं. भोजनगृहात गप्पा, हशा, आठवणी आणि सेल्फी यांनी रंग भरला. संगीत खुर्च्या आणि विविध प्रकारचे खेळ खेळांनी हास्याची लाट उसळली. सगळ्यांनी पुन्हा एकदा वर्गात बसल्याचा अनुभव घेत शालेय जीवनाचा आनंद पुन्हा अनुभवला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांना खास भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी पुढील वर्षीही असाच स्नेहमेळाव्याचं आयोजन करावे, तसेच एक माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याचा संकल्प सर्वांनी एकमुखानं केला. हा स्नेह मेळावा म्हणजे फक्त भेट नव्हती, तर भावनांचा संगम, आठवणींचा ठेवा आणि शाळेच्या नाळेचा पुनर्जन्म होता. 19 वर्षापूर्वी शाळेच्या प्रांगणात निर्माण झालेली स्नेहबंध आजही तितकीच घट्ट आहेत, हेच या कार्यक्रमानं सिद्ध केलंय. शेवटी सर्वांनी एकच भावना व्यक्त केली, हा स्नेह, ही मैत्री आणि ही नाळ पुढेही अशीच घट्ट राहो.